नमस्कार. माझं यूट्यूबवरती चॅनल आहे, तर माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव. तर अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णवचा आहे ना श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ आहे ना चरित्रामृत, त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. म्हणून माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव. तर अनघा लक्ष्मी आहे ना आध्यात्मिक चॅनल आहे, तर त्याच्यावरती आहे ना आध्यात्मिक माहिती दिली जाते, आध्यात्मिक वाचून दाखवलं जातं. तर त्याच्यामध्ये मी व्हिडिओ बनवलेले आहेत. घोंगडीची माहिती दिलेली आहे व्हिडिओमध्ये, घोंगडीची माहिती दिलेली आहे, तिचा उपयोग कसा करतात, कशासाठी ती कशी वापरले जाते आणि क काय करायचं बुवा, का वापरतात ते सांगितलेलं आहे. तसंच गुरुचरित्र अवतरणिका सांगितलेली, गुरुचरित्र वाचल्यावरती जो शेवटचा अध्याय असतो ना तो अध्याय वाचून दाखवलेला आहे अवतरणिका. तर ती अवतरणिका जरी वाचली ना तरी सगळे अध्याय वाचलेल्याचं पुण्य मिळतं, म्हणून ती अवतरणिका वाचलेली आहे. तसंच नारायणपूर क्षेत्र आहे ना एकमुखी दत्ताचं, तर एकमुखी दत्ताची मा एकमुखी दत्ताचं तिथलची महात्म्य, नारायणपूरचे महात्म्य, तर मोठं पुस्तक आहे ते, ते मी वाचलेलं आहे. ते पंचावन्न मिनिटाची व्हिडिओ आहे. तसंच दुर्गाडी किल्ल्याची माहिती दिलेली दुर्गा दुर्गा मातेच्या तिथलची, आणि कालभैरवाष्टक ते बोलून दाखवलेलं आहे. तसंच शॉर्टमध्ये माझ्या देवाऱ्यामध्ये जो दिवा लावला जातो तर दिव्यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे आकार उकार येतात, आकृती येते, तर त्याच्या व्हिडिओ मी झूम करून टाकलेल्या आहे शॉर्टमध्ये. तसंच मंदिरांचे, देवांचे कुठं बाहेरचे असेल तर त्याचं मी व्हिडिओ टाकलेले आहेत शॉर्टमध्ये, असं शॉर्टमध्ये टाकलेले आहेत. गुरूंविषयी माहिती टाकलेली आहे त्याच्यामध्ये. तसंच लाईव्हमध्ये नवनाथाचं पूर्ण एक ते चाळीस अध्याय आहेत नवनाथाचे, नवनाथ भक्तिसार एक ते चाळीस अध्याय त्या प्लेलिस्टमध्ये मी टाकलेलं आहे. तर प्लेलिस्टमध्ये गेलं तर एक ते चाळीस अध्याय मिळतील तुम्हाला. तसंच अवतरणिका पण आहे, नवनाथ भक्तिसारची पण अवतरणिका आहे, म्हणजे शेवटचा अध्याय. तर शेवटच्या अध्यायामध्ये ना एक ते चाळीस अध्यायांचा उल्लेख आलेला आहे. तेव्हा नवनाथ न वाचता आपण शेवटचा अध्याय जरी वाचला तरी पण त्याचं सगळं नवनाथ वाचल्याचं किंवा ऐकल्याचं पुण्य आपल्याला मिळतं.
घोर कष्टोद्धारण स्तोत्र वाचून दाखवलेलं आहे एक्कावन्न वेळा. तसंच नवनाथ कथा सार अध्याय पाचवा आहे, तो वाचून दाखवलेला आहे. तर तो मी प्रदीपदादा सोनावणे आहेत ना, पळसखेडे ना नांदूर शिंगोटे मठ, त्या पुस्तकामधून मी वाचून दाखवलेला आहे. कारण ते सेवा देताना ना पाचवा अध्याय देतात प्रत्येकाला वाचायला, म्हणून मग मी तो अध्याय पण वाचून दाखवलेला आहे. मच्छिंद्राने भूतांवरती मिळवलेला विजय असा पाचवा अध्याय आहे, नवनाथ कथासार अध्याय पाचवा मराठीमध्ये आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आहे एक ते त्रेपन्न अध्याय, ते पण आहे त्याच्यामध्ये. प्लेलिस्टमध्ये पूर्ण एकत्रच मिळतील तुम्हाला. गुरुचरित्र अवतरणिका पण आहे त्याच्यामध्ये आणि तारक मंत्र आहे, एकवीस वेळा आहे तारक मंत्र. कालभैरवाष्टक आहे, कालभैरवाष्टक पण एकवीस वेळा आहे. तसंच नारायणपूरचं महात्म्य आहे. गुरुचरित्र पारायण आहे, पूर्ण सात दिवसांचं पारायण आहे. त्याच्यामध्ये पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, तर प्लेलिस्टमध्ये हे मी बाजूला बाजूला फोल्डर केलेले आहेत. तसंच शिवलीलामृत आहे, पंधरा अध्याय आहे, तर पंधरा अध्याय मी पाच पाच अध्याय करून असे तीन व्हिडिओमध्ये डिवाइड केलेलं आहे, ते पण तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे घोरकष्टोद्धारण स्तोत्र आहे, ते पण एकावन्न वेळा वाचून दाखवलेलं आहे. तसंच स्वामी सारामृत पण मी वाचून दाखवलेलं आहे, ते पण प्लेलिस्टमध्ये मिळेल तुम्हाला. तर अजून असं बरंच आहे आणि बरंच मी वाचून पण दाखवणार आहे. परत एक अनुभव पण आहे माझ्या वहिनीचा, नारायणपूरचं एकमुखी दत्त आहे ना, त्यांचा अनुभव आहे असं. तर इथून पुढं मी बरंच काय काय टाकणार आहे त्याच्यावरती, तर तुम्ही माझं चॅनल बघा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा आणि से शेअर पण करा. तर तुम्ही माझी व्हिडिओ बघितली, तसंच माझं चॅनल पण बघा, अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव. तर तुम्ही इंग्लिशमध्ये सर्च केलं तरी येतं, मराठीमध्ये सर्च केलं तरी येतं. तर एकदा तुम्ही बघा, माझ्या चॅनलला भेट द्या. Thank you very much. धन्यवाद.